माने हात वरती कर, विरुद्ध समर्थ चोरमले अशी कुस्ती. पैलवान आता खाली बसा.
शूटिंग घ्या हो. शूटिंग घ्या असं असं घ्या ना. तिकडे पावसात जाऊ नका, असं
कुस्ती चालू झाली आणि समोर गर्दी कमी करा.
सेंटरमध्ये सेंटरमध्ये सेंटर.
लाईव्ह चालू आहे तिथं ज्ञानेश्वर अस्वले सरांचं युट्यूबच्या माध्यमातून 92 देशामध्ये मैदान लाईव्ह दिसतंय. बोला भाऊ.
मैदानी कुस्त्यांच्या सर्व कुस्त्यांचं पंच म्हणून अशोकराव पवार काम पाहतील. अशोकराव चला.
कोण निघले?
अशोक पवार एकेकाचे महान मल्ल
नाही नाही, हे आहेत बरोबर.
कोणतर असं करतंय आगाऊपणा
आणि अशोक भाऊंची पंच म्हणून नियुक्ती झालेली, सलामी झालेली.
हसतंय.
कुस्तीला सुरुवात होती. कुस्ती चालू झाली. निखिल माने विरुद्ध समर्थ चोरमले अशी कुस्ती लागलेली. पुढची कुस्ती पैलवान आले. सनी गोसावे हात वरती करा. सनी कृष्णा पाटील आलेला आहे. सनी हात या लवकर. लक्ष्मण जाधव, लक्ष्मण आत या ताबडतोब.
चालू करा की बाबा, मग कशाला दमवताय पोरांना.
बबलू सुतार आलेला आहे.
हा
बरोबर. आणि अशोक भाऊ पवार यांनी दोन्ही पैलवानला समज दिलेली आहे, कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. बस. आणि हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागले.
हॅलो हॅलो.
टाळ्या करा. लढण्याची आईट आणि डग, लढण्याची आईट आणि डग बघा दोघांची. अनेक महाराज केसरी झाले, अनेक हिंद केसरी झाले, पण सगळ्याला सगळे डाव येतात असं नाही. अरे बापरे हो, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु, बच गयो, फिर भी पकडा गयो. आणि चोरमले आक्रमक झाला. निखिल माने होता म्हणूनच वाचला, कोणाचं बी काम नाही तिथं. हा शाबास. चोरमले समर्थ चोरमले, निखिल माने रंगलेली कुस्ती आणि खालून निघण्याचा प्रयत्न करतोय निखिल, पण समर्थ अतिशय चिवट आहे, मेहनती पोरगा आहे, कष्टाळू आहे.
सेंटर सेंटर.
अशी कुस्ती चालू आहे. एक चाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू आहे. विठ्ठल गावटे सरपंच रामलिंग यांच्याकडून ही कुस्ती निकाली झाली तर 500 रुपयाचं बक्षीस आहे.
हा हो, पंच पंच फिरत राहा, पंच पंच फिरत राहा, पंच हो पंच थोडं फिरत राहा.
हे बाहेरनं बोलू नका. कुस्ती करा पैलवान. कब्जा घेतलेला आहे समोर, एकेरी कान चढवण्याचा प्रयत्न चालू आहे.
छत्रीकडे लक्ष असले ना, आडवा आणशीला इकडं.
प्रत्येकाला वाटतंय असं करावं तसं करावं, पण नाही ना सोपं.
तिचभर छाती आहे पण सुपा एवढं काळीज असावं लागतं, तेव्हा हे शक्य होत असतं. चला कुस्ती करा. खरोखर निखिल मानेनी या महाराष्ट्राला आदर्श दिला.
राहू दे याला पंच जरा हे धर बाबा जरा साहेब
5वी 6वीची मुलं कुस्ती क्षेत्रात करिअर करू शकतात हे निखिल मानेने खऱ्या अर्थानं दाखवून दिलं.
पंच फिरत राहा.
आणि निखिल मानेला खऱ्या अर्थानं प्रसिद्धी दिली ती ज्ञानेश्वर अस्वले सरांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्तीचा प्रचार आणि प्रसार सोशल मीडियाने केला. महाराष्ट्राची कुस्ती जगभरात पोचली. वाह वाह. आणि लक्ष्मण आला कड्या.
शिवाय खाली वाकून बसलाय.
काय तब्येत आहे, कष्ट आहे कष्ट. सहजासहजी तब्येत होत नाही.
ए मधात कशाला यायला पोरांनो?
वडापाव पुरी भाजी खाऊन अशी तब्येत होत नाही. हा, खावा मॅगी, कशी तब्येत होणार. आणि कुस्ती मैदान संपल्यानंतर सर्वश्रेष्ठ दान अन्नदान, भोजनाची व्यवस्था आहे मंदिरावरती. सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा अशी भाऊंनी सर्वांना विनंती केलेली आहे, ग्रामस्थांनी विनंती केलेली आहे.
ए बारक्या कशाला फिरतोयस रे इकडे तिकडे?
चाललंय काय एकच शूटिंग
आणि
भूषणाला सांगितलं जरा.
ए इकडे इकडे थोडं छत्री थोडं आमच्याकडे.
छत्री कुठे चालले तुमची?
अन्नदाते श्री रामदास
कॅमेरा
तुम्ही भिजलं चालतंय हो कॅमेरा
जामदार, श्री
तुम्ही भिजा,
भिजू आपण कॅमेरा भिजू दे आपण भिजू नाही असं बोलायला.
पकड दौंडकर, श्री शिवाजी दसगुडे, श्री शरद पवार,
तुम्हाला नाही छत्री.
का गाववाल्यांनी तुम्ही आमची सोय करायला पाहिजे, आम्ही तुमची सोय करायला.
विठ्ठल जगदाळे, ईश्वर जामदार, रघुनाथ दौंडकर, यशवंत कर्डिले, प्रशांत साबळे, निलेश भोसले, कुंडलिक दसगुडे आणि संजय देशमुख या सर्व अन्नदात्यांचं खऱ्या अर्थानं आभार आहे.
असं ठेवा.
सर्वश्रेष्ठ दान कुठलं असेल तर अन्नदान.
आवाज जाते हा, आवाज
नवीन घेतलाय.
आज या मान्यवरांनी अन्नदान केलं देवडेश्वराच्या या पावनभूमी.
काय बोलू
खऱ्या अर्थानं देवडेश्वराच्या कृपाआशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये फार मोठी
वंदी झाल्या पाहुण्या, हो पाहुणे वंदी झाल्या.
यशाची शिखर आपण गाठणार आहात. अन्नदान करणाऱ्या सर्व मान्यवरांचं स्वागत आहे.
शेवटचे काढू.
तगडी कुस्ती चालू आहे. निखिल माने विरुद्ध समर्थ चोरमले ही कुस्ती संजय बाबा दसगुडे यांनी पुरस्कृत केलेली आहे. कुस्ती करा निखिल समर्थ, कुछ किए बिना जय जयकार नहीं होते, कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती. बगलडूब केली, छाती पुढे डुबला आणि पाठीवर निघाला. बिडूक जसं एका ठिकाणी डुबतो आणि दुसरीकडे निघतो त्याला बगलडूब म्हणतात. काटा खालतीवरती व्हायला लागला. भाऊ तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बरं का. करा टाळ्या जरा. शबास शबास शबास. याचसाठी केला होता तास, याचसाठी.
थोडं पुढे सरकू ना.
कोण पडला कोण पाडला हे महत्वाचं नाही, पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे. ही आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. परंपरा आणि संस्कृती जपण्याचं आणि जोपासण्याचं काम आज खऱ्या अर्थाने गेले 24 वर्ष सर्व ग्रामस्थ करतायत या देवडेश्वराच्या पावनभूमीमध्ये.
नाही भिजणार का?
24 वर्षांची परंपरा, पुढच्या वर्षी 25वां वर्ष, रौप्य महोत्सव 2025 ला.
होते आता थोड्या वेळात होईल.
संग्राम पाटील आखाड्यात येऊन जावा. सेना दलाचा पैलवान, देश संरक्षण करणारा संग्राम पाटील, कोल्हापूरचा पैलवान आखाड्यात येऊन जावा.
ए भावा, पाणी पाणी आत येईल.
भारतीय सेना दल पुणे.
ए भुसन.
ए पाणी आत येईल इकडं ढकला.
हो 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 हो,
ए छत्री छत्री छत्री.
छत्री छत्री झाली कुठे?
शाबास. लक्ष्यावर लक्ष याला म्हणायचं. लक्ष्यावर लक्ष असल्याशिवाय काय साध्य सिद्ध होत नाही. सोपं नाही. मगाशी सांगितलं, बाहेरनं लय जण दरदर वडवड म्हणते, मशानापर्यंत अनेक जण बरोबर, तिथनं पुढचा प्रवास एकट्याचाच असतो.
ए लक्ष्मण फिरत राहा. हा अख्ख्या अख्ख्या पलवानाचे नाव आहे सगळं.
तिथं मदतीला कोण येत नाही, स्वतः करावं लागतं.
हा रोज त्यातच असतो.
एक चाक एक चाक लावण्याचा प्रयत्न चालू आहे.
हा
कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे अशोकभाऊ, खऱ्या अर्थानं खट्ट कुस्ती, फुकटचा पैसा जाणार नाही. कुस्त्या जोडणारे तज्ञ दर्दी नसतील तर खिस्सा मारल्यासारखं होतं, बरोबर आहे का? पण फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचा मोलच होणार. गोरगरीब जनतेचा पैसा कष्टाचा पैसा आहे.
पंच पंच ओ पंच फिरत राहा.
वा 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 वा, टाळ्या योग्य टायमिंगला वाजायला लागलेले.
डोकं चमक देऊ आमचं आडवं आलंय महत्वाच्या टाइमला.
बोला.
त्याच्या जेवढ्या देर.
हो, ही कुस्ती झाल्यानंतर आखाडा खणला जाईल, कारण मैदान निबार झालेला आहे. जरा सर्वांनी नोंद घ्या.
आता काढ शूटिंग आता डायरेक्ट क्लिअर मध्ये.
माझ्या तोंडाच्या आडवं ना मला कळणार नाही काय इथं. वर घ्या. हा आता ते.
कुस्ती करा समर्थ
ए भावा हलू नको.
निखिल, कुस्ती करा.
ये
अटॅक आक्रमण पाहिजे.
कौशाला राव.
समोरचा काय करणार यापेक्षा मी काय करणार हे ठरवावं लागतं. प्लॅन, एस्टिमेट, कार्यवाही एकाच वेळी असावी लागते. वय वर्ष 10-11 आहे दोघांचंही, पण काय लढतायत रो बाबा, हे शिकावं लागतं, हे शिकून घ्यावं लागतं.
पंच फिरत राहा पंच. ओ पंच पंच ए पंच पंच. ए बाबा ए पहलवान ए.
वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. अरे वाह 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 वाह, जुग जुग जाओ मेरी जान, ये तो भारत की शान और मान.
महाराष्ट्र केसरी
निखिल अतिशय चांगला लढला, दोघांचं कौतुक आहे दोघांचं.
हे काय आडवं किती येते आडवं आल्यात एवढ्या
कभी खुशी कभी गम, इसी का नाम जिंदगी बोलता है.
आडवं आल्यात. किती वरडायलो सांगावे काहीच कळना आता काय.
हो वा वा. संतोष सोनवणे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस.
आता तुम्हाला ओळख रडायला निघल्या.
निखिल, निखिल जाऊ नको, थांब जरा, तुला बक्षीस द्यायचंय.
हो.